नाशिक जेलरोड भीमजयंती अध्यक्ष अनिकेत भाई गांगुर्डे यांची सर्वानुमते निवड करण्यात येत आहे. तरी त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आई संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष वंदनाताई संसारे, त्यावेळेस आई संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष विनोदभाऊ भोसले व आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव संगीताताई कडाळे यांनी अनिकेतभाई गांगुर्डे यांना नाशिक जेल रोड भीम जयंती महोत्सव अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे व आई संघटना महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांनी शुभेच्छा देखील देण्यात आल्या आहेत. त्यावेळेस अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी नाशिक रोड या ठिकाणी उपस्थित होते. अनिकेतभाई गांगुर्डे यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आज नाशिक या ठिकाणी अनिकेत भाई गांगुर्डे यांची भेट झाली. आपण सातत्याने बघतो की नाशिक जिल्ह्यामध्ये जी भीम जयंती महोत्सव जो थाटात साजरा होतो आणि संपूर्ण नाशिक जिल्ह्याचंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ज्या भीम जयंती महोत्सवावर राहतं, ती नाशिक जिल्ह्यातील जी भीम जयंती अध्यक्ष आज आपल्यासोबत अनिकेत भाई गांगुर्डे, आज यांची भीम जयंती अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमच्या आई संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही अनिकेत भाईंना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील काळासाठी देखील ही भीम जयंतीच नव्हे तर दलित समाजावर कुठल्याही घटकावर अन्याय अत्याचार जर होत असेल तर त्या घटकाला न्याय देण्याचं काम देखील अनिकेत भाई गांगुर्डे यांच्या माध्यमातून समाजाच्या तळागाळातील कार्यकर्त्यांपासून तर नेत्यांपर्यंत देखील आज खऱ्या अर्थाने माझ्या देखील भीम सैनिकांना एक आव्हान आहे, आपल्याला देखील एक युवा पॅन्थर आपल्याला नाशिक जिल्ह्यामध्ये भेटलेला आहे. तर मी यांच्यासाठी, अनिकेत भाईंसाठी एकच म्हणेल, अनिकेत भाई येऊद्या किती लाटाव लाटा, अनिकेत भाई येऊद्या किती लाटाव लाटा, जो जाईल आमच्या वाटा त्या भडव्याचा देखील कायमचा काढून टाकू काटा. कारण की आमच्या पाठीमागे देखील आहे अनिकेत भाईंसारखा भीम सैनिकाचा फौज पाटा. कारण की आम्ही चुकून मुंगीच्या पण वाटेला जाते नाही, कारण आम्ही चुकून मुंगीच्या पण वाटेला जाते नाही, पण आमच्या वाटेला जर कोणी गेला तर त्याचा पद्धतशीरपणे माज देखील मोडल्याशिवाय आम्ही राहत नाही. आणि अनिकेत भाईंना भीम जयंतीच्या देखील खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून ही भीम जयंती हा नाशिक निळामय करण्याचा त्यांनी जो शब्द दिलेला आहे, हा शब्द देखील त्यांनी पूर्ण करावा आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.